<laughs> No, हे बघा, चिया सीड टाकून, ओट्स टाकून मी ते दूध, युके मध्ये असंच कॅन मध्ये दूध मिळतं, दाखवते मी तुम्हाला. आज आहे salt free day. Good morning मैत्रिणींनो, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. आता वाजलेत पावणे आठ. अथांगचा नाश्ता सुरू केलेला आहे आणि इथे चालू आहे माझं धिरडं. त्याला मी ना इडलीचं पीठ भिजवलं होतं, ते फुलून नाही आलं, पण त्याचं धिरडं छान लागतं, तर नाश्त्याला तेच देणार आहे. आणि बाकीचे आम्ही सर्व ओट्स खाणार आहोत. तर मी तरी ओट्स खाणार आहे, बाकीचे म्हणजे दिगंबर आणि स्वरा नाही माहिती, पण मला अजून वेळ आहे. आताशी पावणे आठ वाजले. तर पाण्याचा इंटेक आणि इथे आपला काढा उकळतोय. तर बदाम भिजू घालायचं काल विसरले. काल मस्त पाणीपुरी खाल्ली आणि आज ट्वेंटी वन हार्ड डेचा पहिला दिवस आपण सुरू केलेला आहे. तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्ट केलं की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज आहे शुक्रवार, आज आहे सॉल्ट फ्री डे. तर चला सॉल्ट फ्री डे पासून सुरुवात ट्वेंटी वन हार्ड चॅलेंजची भारद्वाज सविकार सरांच्या. तर माझं डाएट ऑलरेडी मी चालू केलं होतं, त्याचप्रमाणे आता ट्वेंटी वन हार्ड म्हणजे त्याच्यात भरपूर टास्क होत्या मागच्या वेळेस, त्या मी करू नाही शकले, ज्या मी ह्या माझ्या डाएटमध्ये ॲड केल्या नव्हत्या. बाकी इंटरमिटंट फास्टिंग आणि दुपारी साडेदहा अकरालाच खायला सुरुवात करायची, अठरा ते एकोणावीस म्हणजे थोडा उपवासाचा टाईम वाढायचा, असा माझा डाएटचा प्लॅन ठरला होता. पण ठीक आहे, सरांच्या हिशोबाने थोडा दिवस चालूया, एक महिना, आणि मग बघू. आणि मंदाताई बागडे म्हणतायत की तुमचं किती किलो वजन कमी झालं. माझं जे मागच्या ट्वेंटी वन हार्डमध्ये तीन किलो कमी झालं होतं तेवढंच झालंय, कारण मध्ये हळदी कुंकूला इकडे तिकडे जाणं झालं, अनहेल्दी फूड येतच, आणि मग मैत्रिणी खाऊ घालतात बळबळ, मग काय त्याच्यामुळे मग मी काय, मी एकदम फुडी आहे, समोर आल्यावर मग मी सोडत नसते. तर ठीक आहे, तीन किलो तर कमी झालं, मी खुश आहे. आता सुरू केलं आजचं वजन मी नोट डाऊन केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवेल अठ्ठावीस दिवसानंतर माझं किती किलो वजन कमी झालं आणि वजन पण सांगेल आधी किती होतं आणि आत्ता किती आहे असं. तर बऱ्याच जणींना उत्सुकता आहे माझं वजन किती आहे. माझ्या हाईट बॉडीनुसार माझं वजन जास्तच आहे. तर बघूया किती किलो वजन कमी होतं ह्या एकवीस दिवसात, म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंत एक मार्चला मी वजन रिव्हील करेल माझं. आणि चला आता व्हिडिओत बोलले म्हटलं रिव्हील करावंच लागेल, बरोबर की नाही. तर मागचं तीन किलो आज केलं ना मी परफेक्ट माझं माग मा मा इथून मागे ट्वेंटी वन हार्डच्या आधी केलं होतं तेव्हा जेवढं होतं त्याच्यापेक्षा तीन किलोने कमी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे मी खुश आहे की माझं तीन किलो फिक्स आहे, तीन किलो कमी झालं एका महिन्यात. आता ह्या महिन्यात किती कमी होतं बघूया. चला हळूहळू कसं कसं काय तुमची जर्नी कशी चालू आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आज मी काय काय खाते शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवेल, जास्त व्हिडिओ लॉंग नाही करायचा आपल्याला, दहा मिनिटापर्यंतच. आणि आपले डेली ब्लॉग तुम्हाला आवडत आहेत की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझं जे डेली रुटीन आहे मी ते शॉर्ट्समध्ये टाकणार आहे, म्हणजे तुम्हालाही बघायला सोपं जाईल. आणि डेली रुटीन ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच फॉलो करा. आजूबाजूच्या गोष्टी, पोरांची शाळा, रस्ते, येथील इंग्लंडमधल्या इंग्लंडमधली लाईफस्टाईल कशी असते हे दाखवायचा एक प्रयत्न असतो. फेसबुकला पण माझे भरपूर ट्रॅव्हलचे व्हिडिओ आहेत Sonals Worldला, तिथे पण जाऊन तुम्ही बघू शकता. चला आता भेटते मी नंतर. आता माझं चालू आहे काढा बनवायचा आणि अथांगचं धिरडं. चला, काय झालं दिगंबर? असं करा. <laughs> हे बघा, कार गरम करू नये, सगळीकडे धुकं धुकं, खूप थंडी का सकाळीच दिसली होती मला. आपल्या इथे बघा मस्त पैकी डॅफोडिल्स आता येत आहेत. हे बघा कळी पण आली इथे. याचे फुलं कशी असतात दाखवेल मी. तर डॅफोडिल्सचा सीझन एप्रिलमध्ये असतो, एप्रिलमध्ये खूप फुलं असतात घरांवर बघा, छतांवर बर्फ दिसतोय. हा दवबिंदूंचा बर्फ आहे. आणि तुम्हाला अथांग दाखवते कसा बसलाय आपला अथांग. तिथे कार सीट मध्येच मुलांना बसवतात. तर हा बघा, हॅलो पिल्लू, अथांग baby, Athang, where are you going, where are you going? हो, तो एकदम स्तब्ध बसलेला, जसं झोप आली त्याला. चला आपलं काम करा. असा हा त्रास असतो बघा मैत्रिणींनो बर्फाचा. बाहेर कुठं जायचं आणि आपल्याला जर उशीर झालेला असेल तर अजून हेडॅक आहे ना दिगंबर? जर जास्त स्नोफॉल झाला तर अजून त्रास. आणि गाडीतून आहे ना दूर थंडीमुळे निघतोय, नाही तर तुम्ही म्हणाल गाडी सर्व्हिसिंगला आली की काय. तर बऱ्याच गाड्यांमधून असा दूर निघतो, तर तो गाडीतली जी गरमी आहे ती बाहेर निघते, त्याच्यामुळे तसं वाटतं. ते पालक अशी भेटते बघा, मॉरिसन मधून पालक आणली. थोडे पालकाचे मी पराठे करणार आहे पोरांना आणि यांना जेवायला. चला नो, हे बघा चिया सीड टाकून ओट्स टाकून मी ते दूध आता इथे ओव्हनला गरम करायला ठेवते. तर आमच्या इथे कॅनचं दूध असतं, ते तापवलेलं वगैरे काही नसतं, असंच दूध खातात इथे सगळेजण, कुणी तापवून वगैरे यूज करत नाही. तर चला, युके मध्ये असंच कॅनमध्ये दूध मिळतं, दाखवते मी तुम्हाला can. Actually माझं आज थोडं काम पण पडले, उशिरा उठले आज थोडं. हे बघ असं कॅन असतं, तर हे अडीच लिटरची कॅन आहे, अडीच पावणे तीन लिटरची. तर मी माझा नाश्ता आत्ता किती वाजता घेते दाखवते तुम्हाला, डायरेक्ट ऑन म्हणजे लाईव्ह प्रूफ दाखवते. साडे अकराला, सॉरी साडे अकरा वाजून पाच मिनटं झालेत. ॲक्च्युली मला घड्याळ स्क्रीनमध्ये उलटं दिसतंय, पण हा आयफोन असल्यामुळे मी सेल्फी मोडमध्ये जरी व्हिडिओ काढला तरी मागच्या गोष्टी ज्या उलट्या दिसत आहेत त्या सरळच दिसणार तुम्हाला, असं असतं. तर साडे अकरा वाजून पाच मिनटं झालेत, तर अजून दहा मिनटं जरी मला लागतील सगळं प्रिपरेशन वगैरे करायला, तर पावणे बाराला मी माझी पहिली मील घेते. माझा जो फास्ट आहे, फास्टिंग विंडो मी तोडते. तर बघूया त्यानंतर किती वेळानंतर मला भूक लागते. बत्तीस वेळा चावून खाणार आहे प्रॉपरली. इथून मागे मी बत्तीस वेळा नाही तर वीस वगैरे वेळा चावून खाल्लं, चावून खाल्लं पण एकदम प्रॉपर बत्तीस वेळा नाही खाल्लेलं. तर माझा ट्राय आहे की एक मिनिटापर्यंत एक घास चावायचा, असा ट्राय मी करणार आहे. हळूहळू हळू होईल सवय. इथे दुखतं खूप, तुमच्या पण दुखतं का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ते चावून चावून काय होतं, हा जबडा पूर्ण दुखायला लागतो आपला आणि जेवण पण कमी जातं. तर हे बघा आता गरम झालंय बऱ्यापैकी, हे बघा वाफा निघतायत. आता मी ह्यात ना ॲपल टाकते आणि स्वीट मी यात काहीच टाकलेलं नाहीये. जर मला वाटलं तर मी थोडं अर्धा चमचा गूळ पावडर आहे ती टाकणार आहे आणि ॲपल आहे, ॲपलमुळे मला चावायला हेल्प होईल. ॲपल कसं क्रंची असतं ना, मी केळी टाकणार होते पण केळी कसं मिळमिळीत असते, लगेच आत जाते निघून, म्हणजे पोटात जाते बिना चावताच. त्यामुळे मग मी ॲपल टाकायचं ठरवले. अर्धा ॲपल अथांग खाईल आणि अथांगसाठी केलेला आहे पालक पराठा, तो दाखवते जेवताना. चला नो, हे ना खूपच मिळमिळीत लागत होतं, म्हणजे मग मी काय केलं, मला दूध एवढं आवडत नाही पण मी खाते आता. मी काय केलं याच्यामध्ये ना विलायची पावडर टाकली, म्हणजे थोडा खिरीचा खिरीची टेस्ट येईल. आणि इथे हा अथांगचा पराठा आहे पालकचा, जस्ट बनवलाय मी, गरमच आहे अजून, कोमटसर आहे. तर हा बनवला आणि मग हे बनवायला घेतलं आणि त्याला पण ॲपल अथांगला. तर आता आम्ही दोघं जण मायलेक जेवतोय. शार्प वाजलेत पावणे बारा, घड्याळ दाखवते बघा, पावणे बारा. चला आता जेवण करून घेते, चला या जेवायला. ॲक्च्युली अथांग झोपेतून उठला आणि खूप रडू लागला, तर मी त्याला कसं बसं नादी लावलं. स्वराबरोबर तो नादी लागलेला आहे म्हणून मग मी किचनमध्येच इथे आपली जी एक्सरसाइज आहे ती करायला घेतली. काय करणार, वर वर जर गेले तर तो पण वर येतो, तर खाली दोन रूम वर दोन रूम असा आहे. तर मी इथे किचनमध्येच एक्सरसाइज करत आहे. माझा चहा एकीकडे कुकर लावलेला आहे, तर <laughs> स्वयंपाकही चालू आहे आणि एक्सरसाइजही चालू आहे. तर मी इथे दहा मिनिटाच्या ह्या दहा दहा काउंटिंगच्या एक्सरसाइज केलेल्या आहे, दहा दहा काउंट केल्या. पण तुम्हाला इथे जस्ट डेमो दाखवते की मी कोणत्या कोणत्या एक्सरसाइज केलेल्या आहे, जस्ट इन्फॉर्मेशन. आणि दहा मिनिटाच्याच केल्या आज, कारण पहिला दिवस आहे आणि सकाळी दहा मिनटं वॉक झालेला आहे माझा ऑलरेडी. आज किचनमध्येच एक्सरसाइज केली, फक्त टेन मिनिट केली, ट्वेंटी मिनिट नाही झाली, कारण बऱ्याच दिवसानंतर हात लागला. आणि सोबत थोडी वॉकिंगही केली होती दहा मिनिटाची, पोरांना घ्यायला गेले होते शाळेत. ओ अथांग जस्ट उठलाय झोपेतून, त्यामुळे जरा किरकिर करतोय. खाऊ दिला होता, मँगो कापून दिला होता, सोबत एक दोन बाईट मी पण खाल्ले. आणि माहिती का जरा डोकं दुखतंय म्हणून मी इथे चहा ठेवलाय. तर एकदम लाईट वेट गूळ टाकून घेणार आहे मी. साखर नाही घेत मी, खूप दिवसाची बंद केलेली आहे. म्हणजे मी गुळाचा चहा पिते, पण असं म्हणतात की गुळाची आणि साखरेच्या कॅलरी सेम असतात. काय जसं साखरेतून तीनशे कॅलरी भेटत असतील तर गुळातून फक्त दोनशे कॅलरी भेटतात, म्हणजे जवळपास सेमच झालं. पंच्याहत्तर टक्के कॅलरी गुळाच्या भेटतात. खूप दम लागलेला आहे. तर मुलांसाठी आणि दिगंबरसुद्धा लाईट वेटच खातात, संध्याकाळी सॅलड आणि वरण भात खातील. आणि मला बघते मी मैत्रिणींनो, इथे मी चारशे एम एलचे सहा ग्लास म्हणजे दोन लिटर चारशे एम एल पाणी पिलेले आहे. त्याचबरोबर तीनशे एम एलचा ग्रीन टी घेतला आणि दोनशे एम एलचा काढा सुद्धा घेतलेला आहे. आणि आता वाजलेत साडेपाच, तर अजून झोपेपर्यंत माझ्याकडे वेळ आहे, अजून एक दोन ग्लास पिऊन होईल. तीन ते साडेतीन लिटर पाण्याची टास्क माझी कंप्लीट झालेली आहे. ट्वेंटी वन हार्टचा पहिला दिवस सॉल्ट फ्री डे पण एकदम व्यवस्थित झाला. फक्त मिस्टेक एक झाली की अथांगला जो पराठा केला होता ना, त्याच्यातला एक बाईट थोडासा छोटासा तुकडा मला खाऊन बघावा लागला, कारण तो खात नव्हता आवडीने. मला वाटलं मीठ वगैरे काही बरोबर आहे की नाही, कारण दिगंबर यांचे पण पराठे बनवायचे होते, म्हणून मी थोडासा बाईट करून पाहिला होता सकाळी, बस तेवढंच. बाकी मी मीठ बिलकुलही घेतलेलं नाहीये. आता इथे भात शिजतोय, तुम्हाला सांगितलं. तर मैत्रिणींनो, आता काय रोजचंच रुटीन, मी बेसनचा चिला करून घेईल किंवा काय घेईल ते मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये अपडेट देईल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. मैत्रिणींनो, भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.